Hello friends, good morning सगळ्यांना. सकाळचे दहा वाजलेले आहेत. आज आहे एकोणीस फेब्रुवारी. आज आहे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. तर मी आमच्या घरामध्ये एक फोटो आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा, तो मी तुम्हाला दाखवते. तर चला, दिसतोय का छत्रपती शिवाजी महाराज महाराजांचा फोटो? असं मी हार घातलेला आहे शिवाजी महाराजांना. शिवाजी महाराजांना मी नतमस्तक होते, कारण ते आपले आपले दैवत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की जय. मला जरा वेळ झाला मित्रांनो, कारण काल आम्ही कोल्हापूरला गेलेलो. कोल्हापूरला गेल्यामुळं कसं झालं आणि उन्हातच काल फिरलो, त्यामुळं माझी तब्येत बिघडलेली. अजून पण बरं वाटत नाही आहे. पण आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असल्यामुळे एक व्हिडिओ काढावा म्हटलं, म्हणून मी काढला. आपल्या घरातीलच फोटो आहे हा. किती मस्त दिसतंय ना, मस्तच. आणि एकदा व्ह्यू बघू शकता तुम्ही, मस्तच आहे. आपण जवळ जाऊया. मनी आमचं मानी मनी बघा आमची. दिसते का मित्रांनो? दिसते मनी आमची. ए मनू, मनू कुणी बघते? वारं सुटलंय. काय गेली. तिला व्हिडिओमध्ये जास्त आवडत नाही, त्यामुळे ती व्हिडिओमध्ये येत नाही. तिला समजते लगेच व्हिडिओमध्ये, व्हिडिओ बनवायला लागली ती. मोबाईल हातात दिसला ना ती पळते. <laughs> असं असा व्ह्यू आहे आपला. आता मी आले घरामध्ये. छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो बघा.
मस्तच आहे. ठीक आहे, मी थांबते. माझं माझी तब्येत ठीक नाही आहे, आता आराम करते थोडा. हां, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye bye.